नमस्कार मित्रांनो, बघणार आहोत आजच्या शेतकऱ्यांसाठी महत्त्वाच्या ठळक बातम्या. नवीन आर्थिक वर्षाच्या प्रारंभीच कांद्याची दरकोंडी, शेतकऱ्यांची चिंता वाढली. वादळाचा तडाखा, महाराष्ट्राला पाऊस झोडपणार. मक्का हमीभावापेक्षा कमी दरात शेतकऱ्यांना मोठा फटका. चिपळूण पाठोपाठ रत्नागिरी, राजापूर आणि दापोलीत अवकाळी पावसामुळे हापूस डागाळण्याची भीती. मराठवाड्याला नवे बळ, बीडमध्ये पहिले कौशल्यवर्धन केंद्र उभारणार अजितदादा पवार. पिक विमा परताव्यासाठी नांदेडमध्ये शेतकऱ्यांचा ठिय्या आंदोलन. नाशिकला गारपिटीचा तडाखा, बाराशे हेक्टरवरील पिके उद्ध्वस्त. बुलढाणा आणि अकोला जिल्ह्यात अवकाळी पाऊस, चार हजार दोनशे हेक्टरवरील पिकांचे नुकसान. महायुतीच्या जाहीरनाम्याची राज्यव्यापी होळी करणार, फसवणुकीचा निषेध, अनिल घनवट. सातारा जिल्ह्याला वादळी पावसाचा तडाखा. खरीप हंगामात कापूस तुरीचे क्षेत्र घटणार. परभणी जिल्ह्यात खरीपासाठी एक लाख एकोणसाठ हजार टन रासायनिक खतांची मागणी. कोल्हापूर जिल्ह्यात पावसाने भाजीपाला पिकांचे नुकसान. रायगड जिल्ह्यामध्ये आंबा काजूचे पिके संकटात. अशाच प्रकारच्या शेतीविषयक बातम्यांसाठी आपले चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.